इचलकरंजीत भरधाव कारचा थरार, तीन दुचाकींचे नुकसान, तिघे जखमी. इचलकरंजी येथील कोल्हापूर रस्त्यावर उपवन हॉटेलजवळ भरधाव कारने तीन मोटारसायकलींना जोरदार धडक दिल्याने थरारक अपघात घडला. या अपघातात तिन्ही दुचाकींचे सुमारे पासष्ट हजार रुपयांचे नुकसान झाले असून कारचालकासह तिघे जखमी झाले आहेत. कबनूरकडे जाणाऱ्या मार्गावर मयुरेश भरत संगाज हा भरधाव वेगात कार चालवत असताना उपवन हॉटेलजवळ त्याचा ताबा सुटला. यावेळी त्याने तीन मोटरसायकलींना धडक देत कार झाडावर घातली. या अपघातात कारचालक मयुरेश संगाज, आकाश श्रीकांत पिंगट राहणार पाटीलमळा व अब्बास हुसेन पटेकरी राहणार भोनेमाळ जखमी झाली आहेत. जखमींवर इंदिरा गांधी इस्पितळासह खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी तातडीने धाव घेत वाहतूक सुरळीत केली. अपघातात मोटारीसह दुचाकींचे मोठे नुकसान झाले. या प्रकरणी आकाश पिंगट यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी मयुरेश संघाज याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सपोनी शरद वायबंडे करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.